हे थांब, फोटो काढ.
केला बनाई. कसं दिसते मी, कशी दिसते बघा. क्रिसमस येतोय ना जवळ, तर आम्ही सगळ्यांनी हे घेतले बघा. छान दिसतंय ना? आमचं नवीन मेंबर बघा, आमची मैत्रीण मंजू आली आहे.
हाय.
आता आम्ही निघालो, चला मॉलमध्ये चाललो आम्ही. किती वाजले? चार वाजले, बरोबर चार वाजले, चार वाजले. आम्ही मेट्रो स्टेशनला आलोय. माई तिकीट काढते. आमचं नवीन मेट्रो स्टेशन बघा. आम्ही मेट्रो स्टेशनवर पोहोचलोय, वाट बघतोय ट्रेन, मेट्रोची वाट बघतोय.
मेट्रोची येईल आता पाच मिनिटात. आता आम्ही मैत्रिणी चाललोय फिरायला, सगळ्यांना घेऊन जातीये. न- नवीन मेट्रो मॉल उघडलेला आहे आपला मालाड, लोअर मालाडला. त्या तिथे आम्ही सर्व चाललेलो आहे आणि तुम्हाला पण तिथे आम्ही घेऊन जाऊन सर्व मॉल फिरवू. बाकीच्यांनी पूर्ण मुंबई.
ए नमू, काय सांगशील?
हाय, तुझा कालचा व्हिडिओ पाहिला मी.
मस्त.
खूप दिवसांनी मैत्रिणी झाली.
आमचे न्यू मेंबर फर्स्ट टाइम आले आज, नवीन मैत्रीण.
Welcome आमच्या मुंबई मेट्रो मध्ये.
मुंबई मेट्रो. आणि हा ओवरीपाडा स्टॉप आहे. आणि आता आपल्याला कुठल्या स्टॉपवर उतरायचंय?
लोअर मलाड आली वाटतं गाडी.
आली?
लोअर मलाड
चला, आमची मेट्रो येते.
नाही आली.
नाही नाही आली.
चार आहे, चार. ही श्रद्धा फिजिओथेरपिस्ट डॉक्टर.
कोण श्रद्धा? अच्छा, डॉक्टर.
मेंबर.
हा, तुमची किती मेंबर?
तुम्ही एवढं लवकर?
झुक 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 आगीन गाडी, गुरांच्या रेषा हवेत काडी, चलती गाडी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया.
गाडी चालली.
दुपारची वेळ असल्यामुळे बघा रिकामी आहे पूर्ण ट्रेन. वहिनी,
वहिनी गाणं.
हिरव्या हिरव्या रंगाची झाडी घनदाट, सांगो चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट. हिरव्या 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 रंगाची झाडी घनदाट, सांग चेडवा दिसता कसो खंडाळ्याचो घाट. हिरव्या हिरव्या ला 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 ला. झालं, एवढंच येतंय. मेट्रो मॉल आला आहे, मलाड वेस्टला आहे. हे खूप मोठं आहे. आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे. आता बघूया आतमध्ये जाऊन. बघा, हळू हळू हळू. कार पार्किंग सुद्धा मोठा परिसर आहे बघा. हे आपल्याकडे आहे तसंच आहे ना ग? आपलं आहे ना? हा, पण ते हा जरा मोठा आहे, खूप मोठा आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. हो, आतमध्ये जाऊया, नंतर बघूया. खूप मोठं आहे. आपला एवढा मोठा नाही आहे ना? आपल्या इथे आहे तो. हा मलाड वेस्ट जागा आहे म्हणून केला एवढा मोठा. इथे फ्रुट्स बघा.
Banana, ice cream, pizza, खायचं सेक्शन तिकडे सगळं. वा, आम्ही चाललो. वहिनी घाबरते, ती लिफ्टने चालली. हा
टिफिन बघायचा मला.
ए टिफिनचं खाली असेल, वरती आहे.
नाही, वरती आहे.
अच्छा हे बघ वरती आहे.
टिफिन पाटील काल विसरून टॅक्सी मध्ये ओला मध्ये घालवले.
विसरून आले. वा छान, असं विसरून या म्हणजे नवीन नवीन घ्यायला मिळेल.
सार किती झाले कुलाबाला गेल्यापासून.
की
तर पावसात छत्र्या तसंच वैताग आला.
आता टिफिन, छत्र्या झाल्या, आता टिफिन. ए बघ क्रिसमस ट्री बघ.
वॉटर द्या. हो, आल्या ना.
चला आलं आलं आम्ही वरती आता. ये पळते. बापरे, हे सुद्धा किती मोठं आहे बघा वरती फर्स्ट फ्लोअरला. भांडी बघ, वा घरात बघ किती छान आहे, किती जड आहे रे.
इथेच आहेत ना,
तिथे
जास्त मागाचे घेत नाही.
घेते फुलांचं सेक्शन. आणि इकडे बघा ट्रॉलीज, कुंड्या बघा, वाटे जड आहेत पण हलके आहेत हा, खूप प्लास्टिकचे आहेत, छान दिसतात पण बघा ना शोसाठी. इथे बेड आहेत, इथे उशा ठेवल्या आहेत, ह्या छोट्या बघा उशा आहेत. आणि इकडे बघा गालीच्या बघा, खूप मोठं आहे, खूप मोठं.
शॉपिंग अजूनही करायची आहे. त्याच्यात अजून काय काय पुढे वेगळं काय मिळतं. आता आम्ही फ्रूट सेक्शनला आहोत, त्यानंतर अजून ज्यूस वगैरे आहे ते बघू, ड्रायफ्रूट्स आहेत. आता थोडी खरेदी झाली आमची, आता बाकी आहे आणि जाऊ आता, नंतर सांगतो परत.
थोडी खरेदी अजून बाकी आहे. चला आता हा नमू केळी घेते, तिला ती लोक केळी खूप खातात. ही घे ना, ही मला वाटतं याची केरला केळी आहे वाटतं का, माहिती नाही पण
हा, काय एलकी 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 आहे, काय माहित नाही.
व्हरायटी बघा ना केळ्यांची किती आहे.
आणि हे
फ्रूट सुद्धा भरपूर आहेत.
हे तर खूप मोठे
हे हे मला वाटतं मँगलोरी केळी आहे का?
सगळ्यांचे मँगलोरीत सगळे. चल,
हे बघ ना, हे बाबा अननस स्वस्त आहे ग, eighty nine eighty nine rupees K G आहे.
हा आव्याकडे चांगलं आहे. हा, आव्याकडं मस्त आहे ग.
मग हां
आव्याकडे
आम्ही मेट्रो मॉल फिरतोय,
हम्म खूप मजा आली.
खूप मोठा आहे.
असंच असंच
फिरायचं असेल ना तर ह्या मॉलमध्ये जरूर या.
जरूर या.
दोन वाजता यायचं, सात वाजता जायचं शॉपिंग करायला.
येस, सातच्यात घरात
हा सातच्यात घरात.
या.
हे बघा, हे बघा,
या या हो या पीने सब पीने का है जूस
बघा. हाँ ऐसा घूमना, ऐसा घूमना, फिर सबको समझेगा कितना बड़ा है.
दस हाँ, तेरे को बॉटल दिखा दे.
हाँ चल, कुठलं ज्यूस आहे हे?
हे जामुनचं आहे बघ.
हम्म हे जामून आहे. हे बघा, मी काय चष्मा नाही लावलाय.
ज्यूस ज्यूस
ज्यूसच ज्यूस. हे लेमन ज्यूस आहे, लेमन जिंजर ज्यूस. सगळे गरम मसाले, खसखस, स्पायसेस बघा ना, मस्त आपल्या बाटलीत ठेवलेत बघण्यासारखे.
सेट फूड राजमा राजमा किती प्रकार आहेत बघ हे.
राजमा बघ बाटलीत ठेवलाय. हो, तीन तीन प्रकारचे.
ते पण मोठेच आहेत.
दिसायला किती बघ ना मस्त वाटते नाही.
हे मिक्स केला सगळं मिक्स आहे.
काय आहे ते? मिक्स डाळ आहेत वाटते. हे हे ना का कसलं ऑइल, हां ते दिसलं मला लांबूनच.
ऑलिव्ह ऑइल. खोबरेल खोबरेल तीच येते ना तिकडे घेऊन त्या ह्याला एक्झिबिशन मध्ये असते ती.
हां कुठे? हो हे बघ ना
हे आहे ना लावलेलं हे पाण्याची
दिसायला. होय,
पाण्याचं बॉटल
इथे सुद्धा ड्रायफ्रुट्स आहेत, तिकडे सुद्धा ठेवले आहेत.
आणि अं, छान छान
खाकरा छान छान. हे काय ग बाई एवढं ठेवलं, डेट्स ठेवले.
डेट्स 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 हो.
वा वा, सगळ्या प्रकारचे आहेत बघा, सगळ्या प्रकारचे ठेवले. प्रशस्त मोठा.
बिस्कुट.
हम्म? हो घेऊया ना. हम्म. हा चॉकलेट सेक्शन आहे हे सगळं. माई चॉकलेट घेते.
नाही नाही, ते हे बघते ग्रॅनोला.
अच्छा, आता क्रिसमस जवळ येतोय तर बघा आम्ही क्रिसमस ट्री बघतोय. आम्ही घेतलाय, पण माईला सुद्धा आवड आहे माझ्यासारखी, ती सुद्धा आता काहीतरी घेते.
सुंदर आहे, बघूया त्या तिथे बघूया.
हम्म? हा चल तिकडे चल.
झिलमिल झिलमिल.
हा
परी करत असते.
माझा सुद्धा एवढा मोठा आहे, मी नवीन घेतला.
हे सॅनिटायझर दिसले असते तर घेतले असते जरा.
ते तिकडे जाऊया ना. हे बघ, वा
आता लावायला पाहिजे का?
हे बघ, हे बघ माई, हे बघ बघ ना,
नाही, नेक्स्ट मंथ मध्ये. हा कसं पॅकेट आहे?
हे पण छान.
हो, हे पण लागतं ना. हे कसं आहे?
फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. जिंगल बेल जिंगल. नमो तू घेतेस आहे? ये ले ना, तुझ्याकडे आहे ना?
अच्छा, हे क्रिसमस
मला गोव्याला ते हे
हे कलर आहे.
हे बघ ना इकडे आहेत ना, हे बघ, हे घे ना, हे बघ, हा बघ किती छान वाटतोय बघ.
आणलं. हा रे, हे सगळं आहे माझ्याकडे.
तो किती प्राइस आहे याची?
तू हा कितीला आहे?
लायटिंग क्वालिटी किती आहे?
One nine nine one nine nine.
किती म्हणजे टू हंड्रेडचा.
आणि ते हे बघ. हो,
अरे हे सुद्धा, अरे हे कॅप, अरे हे ए, अगं बघ बघ बाई बघ, वेगवेगळं आहे.
सिंगल आहे. अच्छा, तो पण आहे. झक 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 झक.
चक चक. ए हे बघ, हे बघ,
छान आहे, पण छान छान आहे.
हे बघ, एंट्री इथून सुद्धा घेऊ शकतो. हा ती बघ, ती बघ काय करते. <laughs> ए ए अशी घेऊया, अरे घेऊया ना, मस्त वाटतं ना. माई माई हे बघ.
वा वा छान.
वा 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 वा, घे ना. कितीला आहे? किती? हा
ऐंशी.
ते घाल.
घ्या ना सगळ्या.
लाव ना, तसं नाही, व्यवस्थित लाव.
बघ ना नमू छान दिसतंय. दाखव
हा
अगं छान वाटतं, असंच लावायचं आहे ते.
दाखव दाखव
म्हणजे लाव तू पण.
छान वाटतंय
वहिनी, दाखवा. अय्या परीला.
हे बघा, चल ए म्हणजे ते लाव.
हे, छान वाटतं.
हे मंजू
घे ना, छान वाटतं ना.
हा घेऊया.
नंतर अजून वेळ आहे ना.
तू पण लाव.
हा दे ना, घेऊया घेऊया. आता गाणं गा. जिंगल बॅ जिंगल बॅ जिंगल. हे छान वाट.
स्टार पण आहे बघ, स्टार पण आहे. हा स्टारच आहे ना.
इकडे आहेत गार्बेज बॅग, असे मोठे मोठे छोटे.
आम्ही अजून मॉलच फिरतोय. सोनपापडी, सुतारफेणी, मुलांच्या आवडीचे चॉकलेट्स. आता पोटपूजा करायची, भूक लागली सगळ्यांना, भूक लागली. चला, ते बघा तिकडे ठेवले. मी खाऊच्या सेक्शनमध्ये आलोय. इथे आहे पाणीपुरी, सगळं भेलपुरी. इथे आम्ही वडापाव खातोय, शेजवान वडापाव, सगळे सगळ्या प्रकारचे वडापाव आहेत. या बघ इकडे बसल्या पण तिकडे बसा. इथे अमृतमध्ये आलो आहोत आम्ही. ये कब आप बोल सकते हो कभी चालू हुआ ये?
मॉर्निंग टेन बजे चालू है।
चालू नहीं, लेकिन ये शॉप खोल के कितना दिन हुआ?
ये पाँच महीना हो गया, छः महीना।
पाँच महीना हो गया.
यस।
अच्छा, इसीलिए सब चकाचक दिख रहा है. और ये कभी चालू किया आपने?
मतलब सुबह दस बजे चालू होता है,
और कितना बजे तक?
नाइट में दस बजे तक।
दस बजे. अच्छा अच्छा, सब मिलता है.
दस बजे दस बजे तक सब।
क्या क्या मिलता है जरा बताइए.
इधर पिज्जा, सैंडविच, बर्गर मिलता है, मूंग भजी, कांदा भजी, बटाटा भजी मिलता है, चाय, कॉफ़ी, लेमन टी, पाव भाजी, मिसल पाव, जूस, मॉकटेल सब मिलता है।
हाँ. हाँ, अच्छा, वो अच्छा, रात तक, रात कितना बजे तक?
दस बजे तक, रात दस बजे।
दस बजे तक. अच्छा, बघा कोणाला यायचं असेल तर सकाळी यायचं, मस्त फिरायचं, पोटपूजा करायची आणि जायचं. या बघा बसल्यात,
तर वडापाव खाणार आहे.
वडापाव खायला बसले.
फेवरेट. थोडा ब्रेक घेतला ना.
थोडा ब्रेक घेतलाय. तुम्ही काय काय घेणार आता? काय काय खाणार?
आता वडापाव खाणार आहोत. बघूया, वडापाव पहिला टेस्टिंग करून बघतो आणि नंतर मग चहा कॉफी कोणाला काय पाहिजे असेल तर ते सुद्धा आम्ही बघू.
तुम्ही काय खाणार?
मी इडली सांबार घेणार आहे, बघूया टेस्ट कशी आहे होती.
अरे वा, स काय काय बघा, इडली वडा घेतायत, माई मसा वडापाव घेते, यांनी वडापाव घेतलाय. सगळ्यांचा फेवरेट वडापाव.
अरे चार
आणि मी पण मी पण वडापाव घेणार. हा,
चार दिन से वही वडापाव ही खा रही है.
सबका टेस्ट देख रहे.
वडा घेऊन आलेत, वडापाव.
ते सॉस देत नाही पण आपल्याला दिलाय त्याने.
हो का?
आणि तोही तंदूर करून दिला नाही त्याने.
काय काय म्हणून दिला?
ए ऐक ऐक, तंदूर करून दिला नाही, तंदूर पण देत नाही.
ते आपल्यामुळे, तुमच्यामुळे.
काय म्हणते?
हा, आपण साधा सांगितलेला.
ए ऐक नाही, मिरची मिरची पण दिली.
चला घ्या, झालं ना भारती?
हो मस्त. चला माझा वडा.
वाढवायचं काम करतोय.
हा
बाई, केवढं मोठा वडापाव आहे.
हम्म मस्त मस्त
सध्या मला सांगते पाव कमी करा, बरोबर होईल.
छान टेस्टी.
कमी करायचं म्हटलं की रोज वडापाव खाते.
मस्त वडापाव मस्त.
नाही खायला पाहिजे.
आता आम्ही चाललो मेट्रोला, मेट्रो मध्ये बसणार आणि आता घरी जाणार. आमचं झालं फिरून.
फिरून झालंय, पोट पूजा झाली करून, खाऊन झालंय. काय मजा आली आहे ना?
खूप मजा आली आहे.
छान, मस्त.
मॉल पहिल्यांदाच बघितल्यामुळे
खूप मजा आली.
आमचं फिरून झालंय, मस्त पोट पूजा झालीये, वडापाव खाऊन मस्त पोट भरलंय आणि आता आम्ही निघालो घरी. किती वाजले? सव्वा सात वाजले. चला तर मग बाय. किती गर्दी आहे बघा मेट्रोमध्ये.
इथे नाही, मुंबईला असं नाही.
मगाशी जाताना गर्दी नव्हती, आता बघा किती गर्दी,
इथं पण असं अति नाही, पण एक एक वगैरे असं.
फुल भरली आहे.
रात्रीचे साडेदहा एक.